नमस्कार, आपण सलगरे भागामध्ये आलेलो आहे. सलगरे भागातील गायींचे कळप बघण्यासाठी प्रत्यक्ष मालकाशी तुमचं कॉन्टॅक्ट व्हावा. सलगरे भागातले कसे गायीचे कळप आहेत हे दाखवण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. तर हे काय नाव आपलं?
पळा हनुमंतराव आवळेकर.
बाळू हनुमंतराव आवळेकर.
आवळेकर.
ह्या तिन्ही पिंटू माळे यांच्या गज ह्या दोन गजेच्या आहेत.
नमा ही दोन. हां हां त्या
ही पिंट
पांढरा कांबळ्याचा बैल हरणार नाही तिची आहे ती.
पांडुरंग कांबळे यांच्या हरण्या बैलाची ही.
हां, प शेवटला बैल मेला तो.
हां, म्हणजे म्हातारा होऊन मेला, म्हणजे रमेश कांबळे यांच्या बैलाची, रमेश कांबळे यांच्या हरण्या बैलाची.
हां, मेला. हा बघा ही, हा बघा आले. हां बघा बैलाची. हां, ही दोन आहे ती, ही तिची आहे.
हम्म, त्याच्या बरोबर आहे. सर्वच गायी एकदम सुंदर, चेहरेपट्टीला कातणीला जबरदस्त आहे. आणि हे गजाचे पिंटू माळे यांच्या गजाचे.
हां, ही दोन आहे ती, ही तोंडबाकडं आहे बघा, तिची आहे ती बघा ही दोन.
हम्म. ही पण गजाची कालवड.
हां,
हिचं काय वय झालं आता ह्या कालवडीचं?
आता दीड वर्ष
दीड वर्षाची झाली,
तीन झाले, तीन झाले.
तीन वर्ष.
हां, आता गाव आता गेले.
आणि हिचं वय काय झालं ह्या कालवडीचं?
कुठल्या हिच्या ही दीड वर्ष दोनदा गेली.
ह्या समोरच्या हां, दीड वर्षात दोनदा येईल. पण वय काय झालं हिचं?
हां अवघड. हां, आता दाता चौथं झाले.
चौशी झाली. आणि त्या तिन्ही कालवडींची आई ही पांढरी गाय. हं?
हां बघा ही
किती वेळ त्याला गाभ आहे आता ही?
आता आणि कारवड झाली तिला.
हं? खाली आहे काय? अजून कालवड झाली आहे.
होय, आणि कारवड झाले.
आता चौथी कालवड झाली म्हणायची हिला अजून.
नाही, ती मधलीच गळवली ही आता ही चौथी ह्यांच्या पाठी झाली आहे. मागे जी खोंडी खुली एक लाख एक हजार राजाने जिंकला.
हं. एक खोंड विकला म्हणजे पाचवी का पाचव्या वेताला कालवड झाली ह्या गायची.
हो हां हां
पाहू शकता ह्या गायच्या पलीकडच्या तीन कालवड आहेत. ही पांढरी आणि ही गजेच्या दोन ह्या गाईच्या कालवड आहेत.
हां
त्यांना पाचव्या वेताला वेली. आता पाचव्या वेताला काय झालं हिला पाहू शकता.
कारवड झाली.
ही गजाची कालवड आहे आता. पिंटू माळी, श्रीकांत शिवाजी माळी उर्फ पिंटू माळी यांच्या गजाचीच कालवड आहे. पाहू शकता
आता ह्यांच्या बायांना एवढी हरणे एवढीच काम झालं हो.
पाचवी वेताची कालवड आहे पांढऱ्या गायची. गाब आहे.
होय,
कुठल्या वळूकडून गाब आहे?
त्याच्यात
गजाकडूनच गाब आहे. किती वेताला गाब आहे आता हे?
ही आता चौथं.
चौथ्या वेताला गाब आहे. आता हिला खाली काय आहे?
बघा इकडं आहे.
कोणतं आहे खाली?
ही कालवड आहे. ही कालवड कुठल्या वळूची आहे?
गजेचीच आहे.
गजाचीच कालवड आहे. म्हणजे प्रत्येक खोपला गजाच भरताय.
अहो ती बैल मोकळाच असतोय म्हणलं ऐके
चांगले आहे. आई आईसारखी देखणी चपळ चलाक आहे. ही घरी ठेवली का कालवड?
हा, घरात ठेवणार ही आणि ती ठेवली.
घरात ठेवली कालवड ही. पाहू शकता मायलेकी जवळजवळ आहेत, गजाच्या कालवड आहेत.
बघा ही
ह्या गायला किती वेळ त्याला पांढरं कालवड झालं आहे ते आता?
ही चौथं पाचवा असेल.
पाचव्या वेताला.
हम्म.
कुठल्या वळूच कालवड आहे?
ही शिंग मडकं पिंटू माळी.
पिंटू माळे यांचा विकलेला शिंगमोडका कोसा वळू, त्याची कालवड आहे.
हां
पाहू शकता सुंदर देखणी कालवड आहे. पिंटू माळे यांच्याकडे शिंगमोडका कोसा वळू होता. पाहू शकता
नाही पिंटू माळी बघा ही ते जुनं
सुंदरता गायींची पाहू शकता कशा प्रकारचे आहे. जबरदस्त सुंदर गाय आहेत आणि एकदम जुना कलर आहे. खुराला पाहू शकता एकदम मजबूत खुराचे आहेत. रोज रानावर असल्याने भरपूर मजबूत खुर होतात. आता उन्हाळ्यामुळे खाण्या खायला एवढं हिरवगार नसल्यामुळे जरा तब्येती थोड्या हे झालेल्या आहेत सगळ्याच जनावरांच्या. आता पावसाळ्यात चार महिने आणि थंडीचे चार महिने तब्येती सुधारतील.
दुसरंच बघायचं म्हणून
मायले की पाहू शकता कशा प्रकारच्या चेहरेबद्दल देखणे. ही कालवड कुठल्या गायची?
बघा त्या पडल्या काळ्या.
हे दोन नंबरच्या.
हां
हां, गजेचीच आहे ही.
नाही नाही बारक्या बैलाचे आहे.
ही बंडेची आहे.
हां आणि ह्याच्याकडनं तीन दिवस वयाची गाभण
पाहू शकता खुराला कशा हरणासारख्या खुराच्या पडले ते. बंडेची कालवड आहे. गजाचा मुल गजाचा भाऊ पिंटू माळे यांच्याकडचा बंड्या जो आहे त्याची कालवड आहे.
हां
ही आय आहे तिची.
तिची आहे बघा ती आहे
किती वेळ वेताला वेली आहे ही गाय आता?
तिचं आता चौदावी येत आहे बघ.
चौदावी वेत आहे. पाहू शकता
तर मग आरडतेच
एकदम जुन्या लाईनची गाय आहे. आणि ह्या गायी तुम्हाला जे जुने गाव आहेत तिथं देवस्थानच्या ठिकाणी, शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी अशा प्रकारच्या गायी पाहायला भेटतात.
हाय बोला हाय
ही एकदम जुनं खिल्लार आलं आपलं.
ऐके
आणि हे खिल्लार जुनं म्हणण्यापेक्षा जर इतिहास काढत गेलं तर खूप लांब जाईल की दक्षिण आफ्रिकेचा भाग तुटून तिबेटला धडकला, त्याच्यातून भारत झाला.
त्रिके
तसं आफ्रिका खंडामध्ये कंबोडिया इकडे अशा प्रकारच्या गायी बघायला भेटतात खिल्लार.
त्रिके
आफ्रिकेत सुद्धा अशा प्रकारच्या गायी बघायला भेटतात, पांढऱ्या शुभ्र अशा आणि अशा शिंगाच्या अशा मोठ्या जवार खिल्लार आपण जे म्हणतो ना, फकट शिंगाच्या, तशा प्रकारच्या आफ्रिका आफ्रिकेत भरपूर गायी बघायला भेटते त्या.
बरं.
तो तशाच प्रकारच्या भारतखंडामध्ये काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत वेगवेगळ्या गायी बघायला भेटतात.
आता हिच्या हिच्या पहिल्याकडे दोन तीनदा घालवलो.
का वेली
अहो काही कारवडी आहे गाव आहे
ही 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 गाय ही गाय किती वेताला गाभ आहे ही गाय आता?
ही आता न दहावी येत आहे बघ.
दहाव्या वेताला गाभ आहे.
हम्म.
ह्यांची आई कुठली होती बाबा? आई वडील काय माहित आहे?
काळी होती अशीच ही.
काळ्या होत्या अशाच होत्या, पण कुठल्या खंडातली गाय होती किंवा वळू होता
ही आहे नाही, मी हिवताळात एक बैल आणलो होतो हिवताळात ना साडेबारला.
कुठनं? हिवतड.
तर इकडे या कुठं धावतो त्याचा ह्याचा बा धावतो या की
एक मिनिट.
नादर गे
हिला आता कुठला भरलाय?
गजा.
गजच भरलाय. गजा ह्यांचा फेवरेट दिसतोय. संपूर्ण गायी म्हणजे गजाकडूनच भरवून ब्रीडिंग केली जाते, पाहू शकता.
होय.
पैदास पण तशी एक नंबर पडते.
मग ही जी आई आहे ह्याचा बाय नाही मग धावता नाही हे आहे ना.
हिचा वडील बघू आपण आता, पाहू शकता. दहाव्या वेताला गाभ आहे त्या गाईचा हा वडील आहे.
हां,
देखणेपणा पाहू शकता.
ह्यानं दिलं मला.
त्याचा फोटो आहे हा. त्याचे खूर पाहू शकता कशा प्रकारचे जुन्या वळूचे होते. दहाव्या वेताला गाय गाभ आहे आता.
हां, ती काळी ह्याचा बा आहे.
आणि हा वळू आहे आणि ती चौदाव्या वेताला जी गाभ आहे तिची आई ही आहे.
हम्म.
पाहू शकता जुनं खिल्लार कशा प्रकारचं होते. खूप जुने फोटो आहेत हे.
दिवाळीच काढतोय आम्ही, पैसे कमी पडले.
काळ्या गाईचं खोंड आहे ही घरच्याच.
कानाने कुटकुला होतं
शेपटीला काय लागलं याच्या?
ते लागलं जरा काल पळताना.
पळवताय म्हणायचं
होय,
काय? आरत पारतला प्रॅक्टिस घेताय?
नंबर रोजच्या रोज आहे. होय, रोजच्या रोज आहे.
एक घोडा एक बैल पळवताय का?
हा नाही, पैरा असते, घोडं बैल
एक घोडा एक बैल. फोटोतील वळू जो बघितला तो हिचा वडील आहे. हिचा वडील आहे ना फोटोतील वडील,
हा तेच आहे बघा.
पाहू शकता. आणि ती फोटोतील जुनी गाय बघितली, त्या जुन्या गायची वंशावळ आणि ही जुन्या गायची लेख पाहू शकता. ही सेम तसे आहे, सेम जुन्या गायवर गेलेले. ही गायची आई कुठली?
हा हा त्या हिचं ती हरण्या बैल, ती मेला, ती हरण काढला नाही.
ह्या गायचं वडील, आई वडील रमेश कांबळेंचा हरण्या बैल.
हा ती पहिला होता सावळ्या, हा तिच्या पुढची आहे ही.
हम्म हम्म सावळ्या.
ही दत्ता केजी गाय
हम्म किती वेळ त्याला आता गाभ आहे का खाली आहे?
ही गाई.
हम्म
अहो हिचं आता येतं काय ला लांब गाणं आहे.
आता नाही सध्याला शांत.
त्यात ना मग गरीब ना मग घ्यायची पाच लाख किंमत सांगतोय, खोंडा बांधली गेलं.
पाहू शकता रमेश कांबळे यांचा जुना जो कोसा हरणा कलरचा जो वळू होता सावळ्या म्हणून, त्याचे जेवढ्या पण आपण प्रत्येक कळपात जेवढे बी सलगर भागात कळप आहेत, प्रत्येक कळपामध्ये त्याची एक दोन गायी आहेत.
हा सावळ्या असा मोकळाच होता तो राजा, मोकळाच
आणि जेवढ्या पण गायी आहेत सगळ्या चेहऱ्याला सुंदर, डोळ्याला मोठ्या, कानाला पातळ बारीक नाजूक, शिंगाला गोल आणि पातळ कातन, आटरून शरीर आटोपशीर जेवढ्यात तेवढा बांधा, खुराला मजबूत एकदम.
कागदावर सारखे हरिजी बघा
म्हणजे तो बैलच खूप सुंदर असणार आहे तेव्हा त्याची म्हणजे पैदास एवढी सुंदर पडली. आणि त्याची जी वंशावळीतून जी प पैदास येते ती प्रत्येकच पैदास सुंदर होते. पाहू शकता. वय किती वेत झाली ही जी आतापर्यंत साधारणतः?
म्हणजे तिला चार करोड झाली आणि सगळी पाक फोंड झाली.
हम्म हम्म
आता घरात फोन बांधलाय, मला किंमत किंमत लावायला फोन लगेच लावतो मी, फोन लावायला हवा.
हां हम्म हम्म
आता फोन घरात बांधलाय माझ्या पाहिजे मी माझ्या पाहिजे राखायच त्या महिन्याला मला हजार रुपये दिले.
हम्म हम्म म्हणजे ही दुसऱ्याची गाय आहे आता.
हां दत्ता केजी हक्के
दत्ता दत्ता हाके यांची आहे,
बघा ही.
तुमच्याकडे राखोळीला आली.
हां आणि ती दादू होते ते दोन्ही आहेत ना, ते सख्या बनी बनी जायचे बघा दोन्ही गोदे.
ही दादू गोजे गोदे यांची तुमच्याकडे राखोळीला आहे.
हम्म हा हे दोन्ही पण आहे बघा, हे दोन्ही बनी बनी जायचे बघा.
दोन्ही पण आहेत.
एका शिंगावर बघा की फरक पडतो की नाही बघा, एका शिंगा.
हम्म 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 दोन्ही एकसारख्याच दिसतात की, म्हणजे सावळ्या बैलाची पैदास लगेच ओळख येते ना.
हा बघा हे. हा ती पण सावळीची आहे.
देखणेपणाला, चेहऱ्याला सुंदर, डोळे मोठेच्या मोठे, कान नाक काळं, खुर काळे आणि खूपच देखणेपणा येतोय जबरदस्त.
की
आता ही गाय किती वेळ त्याला गाभ आहे का खाली आहे?
नाही, ही खोंडा झाली तिला.
खोंड आहे. कुठल्या ओळूपासून खोंड झाला आहे?
गजाच.
गजाचाच नाही. किती वेळ त्याला खोंड झाला आता ह्याचा?
ही आजीचा दहावा यात भिडगे.
दहावं. पाहू शकता भरपूर जुन्या आणि झालेल्या गाय म्हणजे किती वर्षापासून जनावरं सांभाळतात पाहू शकता.
बघा ही आता एक खोंड तिथंच आहे बघा.
आणि सलगरे गावात आला, गावातून उजव्या हाताला सलगरेत आला की उजव्या हाताला वळलं की स्टँडवरून सरळ झालं की ज्योतिबा मंदिरापासून मेन रोडवरून सरळ खाली आलं, ज्योतिबा बाजारपेठेपासून मेन चौकातून ग्रामपंचायतच्या खाली की सरळ झाल्यानंतर डाव्या हाताला एक
स्टँडवर. उजव्या झाला हे खालचा झाला उजवाच पिपळाचा आहे.
उजव्या हाताला युरिया मिक्सचर खताचं दुकान आहे, ते शेतीचं साहित्य पाईप वगैरे भेटतात तिथे. ह्यांचा आत घराच्या पाठीमागे गोठा आहे लगेचच. तुम्ही येऊन प्रत्यक्ष पाहू शकता, गोट्याला भेट देऊ शकता.
पांढऱ्या गाईचं आहे बघा ही.
ही कालवड दिले का?
बघा ही ही तीन आहेत ना, त्यांची भणच आहे ही दिली बघा.
हम्म.
कसं द्यावं सांगा बघू.
आता केवढ्याला दिले बाबा, मी काय सांगणार आहे.
हं?
बंडेची कालवड आहे.
हं. ती गजी
विशाल काटे कोंगनोळे यांना दिले. किती अजून तीन महिन्यांनी ते घेऊन जाणार का?
नाही आता आणि महिनाभरात घडवायची होय सगळी. शनिवारला पंधरा झाले माझ्या आधी.
म्हणजे सैनिक टाकळीकडं नदीच्या संगमावर तिकडं चाराय जात आहे उन्हाळ्यात म्हणायचं.
हां हो ना, तीन महिने आत्ता काल शनिवारला काल पंधरा झाला आले मी घरात.
शिरो जुनं दानवाड सैनिक टाकळी
हां, आबरवाड गोरवाड कोटवाड काय
नदीच्या कडेकडेने पाहू शकता,
फरक गेलाय नंबर आहे की.
पाहू शकता. गॉगल ऑप्टिक्सचं दुकान आहे. रुपा म्हणून वॉशिंग मशीन फ्रीज मी फ्रीजचं दुकान आहे. आणि इथूनच बोळीतून त्यांचं घर यावं लागतं. पाईपलाईन युरिया मिक्सचरचं दुकान आहे, त्याच्या पाठीमागेच बरोबर गोठा आहे त्यांचा. ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांच्या दारात असं नांदुरकीचं दा दरा झाड आहे मोठं, पाहू शकता.
वैरण.
सांगा नंबर.
एक्क्याण्णव छप्पन शहाण्णव चव्वेचाळीस एकवीस.
एक्क्याण्णव.
छप्पन शहाण्णव चव्वेचाळीस एकवीस.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला खिल्लार खोंड कालवड पाहिजे असेल त्यांनी प्रत्यक्ष येऊन गोठा बघा, मालकांच्या संपर्कात राहा. धन्यवाद. धन्यवाद मालक.